4 वर्षाच्या चिमुकलीचा 12व्या मजल्यावरून पडून मृत्यू, काळजाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ व्हायरल. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की ही घटना मंगळवारी 22 जुलै 2025 रोजी दुपारच्या सुमारास घडली. सीसीटीव्ही फुटेजनुसार अन्विका तिच्या आईसोबत घराबाहेर पडते. आई दार लावत असताना अन्विका मोठ्या चपला घालून चालत जाते. काही सेकंदात ती चप्पल काढून समोरील घराच्या दिशेने जाते. अन्विकाने मस्ती करू नये यासाठी तिची आई घराबाहेरील चपलेच्या लाकडी स्टँडवर बसवते, पण अन्विका तिथंही शांत बसत नाही. तिथून अन्विका खिडकीत बसते आणि अवघ्या काही क्षणातच ती खाली कोसळते. खिडकीला संरक्षण जाळी नसल्याने ती खाली पडते. आईला हे लक्षात येताच ती अक्षरशः किंचाळते. अन्विका खाली पडले असं सांगत इतरांना घराबाहेर बोलवते. अवघ्या काही क्षणातच प्रजापती कुटुंबावर हा दुःखाचा डोंगर कोसळतो. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून व्हिडिओ बघणाऱ्यांचा काळजाचा ठोका चुकतो. या घटनेनं इमारतीत शोकाकुळ पसरले आहे. हा व्हिडिओ वसईमधील नायगाव येथील आहे. अनेक सोसायटीमध्ये मोकळ्या जागेतील खिडक्यांना ग्रिल सेफ्टी नेट बसवण्याकडे दुर्लक्ष केलं जातं. या घटनेनंतर पालकांनी लक्ष देण्याचं आवाहन केलं जात आहे. गॅलरीच्या किंवा घराबाहेरील पॅसेजमध्ये रेलिंगजवळ स्टूल किंवा खुर्च्या व इतर कोणतेही फर्निचर ठेवू नये असं आवाहन या व्हिडिओमार्फत सर्वांना केलं जात आहे.